छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! या ठिकाणी आज मनोज पाटील जरांगे यांच्या नियोजित आमरण उपोषणाचा तारीख 29 असल्यामुळे आपण या ठिकाणी महाराष्ट्रामधून अनेक ग्रामीण भागामधून आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मनोज पाटील जरांगे यांची मागणी आहे. त्या मागणीसाठी आपण आपले लेकरं बाळं घरामध्ये सोडून आपल्या इतर भविष्यासाठी आपण या ठिकाणी मागणीसाठी उपस्थित झालात. त्यामुळे माझी एवढीच मागणी आहे सर्व समाजाच्या वतीने की या आमच्या मराठा समाजाचा सरकारने अंत पाहू नये. आम्ही अल्टिमेट मनोज पाटील जरांगे यांनी देऊन 3 महिन्यापूर्वी तुम्हाला सरकारला अल्टिमेट देऊन या ठिकाणी आझाद मैदानावर आम्ही आलोत. आम्ही उगा आलो नाही माय, या सरकारची जिरविण्यासाठी आलो. आलो म्हणजे आता उपोषण माघार घेणार नाही आणि आम्ही इथून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबईमधून जाणार नाही, हे आमचा निश्चय आहे. मराठा समाजाला हे दुसरी वेळ आहे. पहिली वेळेस आम्ही साक्षी होतो, पहिल्याही आझाद मैदानावर इथं आलो होतो वाशीमधून. मनोज पाटील जरांगेंना वाशीमधून आझाद मैदानावर न येण्याचं कारण एकच की आम्हाला राजपत्र काढून सगळे सोयरे हे आरक्षणामध्ये आहेत असं तसं आम्हाला लाडी गोडी लावून आम्हाला काढून दिलेत खोटे आश्वासनं देऊन. पण आता आम्ही शहाणे झालो, तेव्हाही शहाणे होतो, पण आम्ही तुमचा अंत बघितलं. आता आम्ही तुम्हाला चांगलं ओळखलं मर्दानो, पण आम्ही आता इथून हटणार नाही म्हणजे नाही. हे मराठ्याचा अंत बघू नये. आम्हाला ज्यांनी धोका दिलाय त्यांनी इथं येऊन आम्हाला सिद्ध करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही आमची विनंती आहे फडणवीस साहेब. आणि जे तुमचे कोणी चेले चपाटे ते वडापाव हाक्या फिक्या पुक्या ते सोडा आणि ते गुड्या डोळ्याचं कुत्र्याच्या अवलादीचं बांग्या डोळ्याचं ते पत्रकार परिषद घेतलंय काल, आजच पत्रकार परिषद घेतलंय मुंबईमध्ये.
त्याच्या माईचा बस.
वकील आहे म्हण वकील. अरे वकील, तुझे काय पुस्तकं वाचतोस तू बघ. मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून हे किती वर्षाचं आरक्षण असते ओबीसी साठी, त्याचं निवेदन आहे. वकिली करायचं सर्व करणार प्रामाणिकपणानं. मित्रा, तुला मी मित्र म्हणून बोलतो, मी काय तुला शिवीगाळ करायला नाही, पण ते हाके मी पुण्यामध्ये होतो आजकाल दुपारी तू पुण्यामध्ये हाके, अरे ए मादर चोदा, मी बोलतो ना sir, please, I am sorry. Hake, तू समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नको मित्रा.
दोन्ही जाती.
मराठा समाजाची अवलाद आहे. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना घेऊन चालणारी ही अवलाद मराठ्याची एकमेव आहे. तू आमच्या समाजात तेढ निर्माण करण्याची काम करू नको. मराठा समाज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी ही अवलाद आहे. आम्ही मराठा समाजानं ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. उद्या याच्यापेक्षा अति परिणाम होतील, हे तुम्ही बघून घ्या. देवेंद्र फडणवीस साहेब, आता मी काही बोलणार, पण तुमची छम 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 कोणा संग नाचते हे बघा. आवरा.